मागील दहा वर्षात कुरखेडा व कोरची तालुक्यात प्रशासन व स्थानिक लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे आरोग्य, रस्ते, वीज तसेच शिक्षणाची दुरावस्था झाली आहे, असा आरोप कुरखेडा येथील सार्वजनिक बांधकाम विभागातील विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर शिलू चिमुरकर यांनी केला आहे. कुरखेडा तालुक्यात बुधवारपासून डॉक्टर चिमुरकर यांनी जनसंवाद परिवर्तन यात्रा सुरू केली. यानिमित्त येथे आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर चिमुरकर बोलत होत्या. यावेळी त्यांनी दोन्ही तालुक्यात ग्रामीण भागात आरोग्याची दुरवस्था याकडे लक्ष वेधले. तसेच सती नदीचा खचलेला रपाट्यामुळे व पर्यायी मार्गाच्या दुरावस्थेमुळे दोन्ही तालुक्यातील नागरिकांना होणारा मानसिक व शारीरिक त्रास, कोरची तालुक्यात विजेचा लपंडाव व कुरखेडा तालुक्यात कृषी पंपावरील भारनियमनामुळे शेतकऱ्यांची होणारी अवदसा याकडे लक्ष वेधले. कुरखेडा यासारख्या शहरात सार्वजनिक पाणी पुरवठा नळ योजनेतून गढूळ पाण्याचा पुरवठा होत आहे. तसेच मानव विकास मिशन अंतर्गत विद्यार्थ्यांकरिता राबविण्यात येणारी बस सेवा नियमित व वेळेवर पोहोचत नसल्याचे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे, असा आरोप डॉक्टर शिलू चिमुरकर यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. maharashtra T V twenty four साठी GADCHIROLI येथून हरेंद्र मडावी यांची रिपोर्ट.
आयुष्यात प्रगती तेव्हाच होते जेव्हा अंगभूत गुणांना योग्य संधी मिळते. ग्रामीण महिलांना आत्मसन्मानाने जगता यावे, त्यांची जीवोन्नती व्हावी म्हणून केंद्र आणि राज्य सरकार एकत्र कार्यरत आहे. गरीब महिलांच्या आयुष्यात समृद्धी यावी म्हणून उपजीविकेचे विविध स्रोत निर्माण केले जात आहेत. त्यांना स्वयंसहायता गट ते महिला किसान सशक्तीकरण परियोजनेचा लाभ मिळतोय. महिला बचत गटातील उत्पादनांच्या विक्रीसाठी महालक्ष्मी सरस माध्यमातून हक्काची बाजारपेठ मिळवून दिलेली आहे. शेतकरी महिलांचे उत्पन्न वाढावे यासाठी चारशे शेतकरी कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. आज ग्रामीण भागातील लाखो महिलांच्या जगण्याचा दर्जा उंचावतो आहे. maharashtra राज्य ग्रामीण जीवोन्नती अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, maharashtra च्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.